नमस्कार, चला तर निरोगी राहण्यासाठी काही उपाय बघूया. फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा, तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. सॅलेड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायांनी चालल्याने दृष्टी सुधारते. सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर ठरते. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. दातांनी नखे कुरतडू नयेत, यामुळे नजर कमकुवत होते. टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते, तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरते. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खावेत. तोंड भरून अन्न खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने ते मजबूत होतात. दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते.
रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते, केस वाढण्यास मदत होते. दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या. दह्याचे पाणी यकृत स्वच्छ करण्याचे काम करते. पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते. पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा. हा उपाय करूनही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते, तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते. सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करते. आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते. रोज केस धुतल्याने केस गळतीचे समस्या निर्माण होते. तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झालेले असले तरी त्याचा आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो हे विसरून चालणार नाही. त्यामुळे त्यांच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा. स्वतःला थोडे सामाजिक बनवा. लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला. यामुळे तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल. कार किंवा बाईकऐवजी चालत जा. लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल. तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहील. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये. त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात. एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. शिवाय नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडते काम करू शकता. पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात. जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यासारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडा, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता.
जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांच्या हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते. म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते, तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात. मखाना हे एनर्जी बूस्टर म्हणून चांगले काम करते. जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. कोल्ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा रस किंवा उसाचा रस इत्यादीचे सेवन करा. यामधून शरीराला पोषक तत्व मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.